नमस्कार, मी संकेत देशपांडे, तुम्ही पाहताय top news Marathi. Rashtrawadi Congress party Sharadchandra Pawar पक्षाचे अध्यक्ष, देशाचे माजी कृषी मंत्री, संरक्षण मंत्री sharadpawar यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि संसदेचं अधिवेशन सुरू असल्यामुळं, हिवाळी अधिवेशन सुरू असल्यामुळं sharadpawar हे देशाची राजधानी नवी दिल्लीमध्ये आहेत. आज सकाळपासूनच त्यांचं नवी दिल्लीतलं जे सहा जनपथ या ठिकाणी असणारं निवासस्थान आहे, त्या निवासस्थानाबाहेर कार्यकर्त्यांची, प्रमुख नेत्यांची शरद पवारांना भेटण्यासाठी मोठ्या प्रमाणावर रीघ लागल्याचं पाहायला मिळालं. मग बजरंग सोनवणे असतील, निलेश लंके असतील, यांच्या समवेतच जयंत पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत, त्यांच्यासह हर्षवर्धन पाटलांनी आज सकाळी sharadpawar यांची भेट घेतली. कार्यकर्ते तर भेटतायत, नेते शरद पवारांना जाऊन भेटतायत, मात्र यामध्ये दोन भेटी ज्या आहेत त्यांची मोठ्या प्रमाणावर चर्चा होताना पाहायला मिळाली. यातली पहिली भेट होती ती sharadpawar यांचे सख्खे पुतणे, राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार आणि पुत्र पार्थ पवार यांच्यासह प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ यांच्या समवेत sharadpawar यांच्या आज सकाळी घेतलेली भेट. ही भेट यासाठी महत्वाची होती किंवा या भेटीची यासाठी चर्चा झाली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन जुलै दोन हजार तेवीस ला फूट पडली, ajitpawar हे महायुती सरकार बरोबर आले. त्यानंतर जो विद्या प्रतिष्ठानचा एक कार्यक्रम बारामतीमध्ये झाला होता, त्या कार्यक्रमामध्ये ajitpawar आणि sharadpawar आमने सामने आले, मात्र ते एकमेकांशी बोलले नव्हते. त्यानंतर लोकसभा निवडणूक आली. लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवार निवडणूक लढल्या. सुनेत्रा पवार अर्थात पराभूत झाल्या. मात्र या निवडणुकीच्या वेळी पुतण्याने काकावर आणि काकानं पुतण्यावर केलेली टीका महाराष्ट्रानं पाहिली. पुढे मग अजित पवारांनी सुप्रियाच्या विरोधामध्ये आपण सुनेत्राला उभं केलं करायला नको होतं, ती आपली चूकच आहे असं म्हटलं. मग विधानसभेची निवडणूक लागली. विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर इकडं लोकसभेला अजित पवारांनी सुनेत्रा सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये उमेदवार उभा केला होता, कारण सुप्रिया सुळे तिथल्या सिटिंग एमपी होत्या. त्याची पुनरावृत्ती शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं झाली. अजित पवारांच्या विरोधात त्यांचेच सख्खे पुतणे युगेंद्र श्रीनिवास पवार यांना उमेदवारी जी आहे ती देण्यात आली. अर्थात एक लाख बारा हजारांहून अधिक मताधिक्य घेत ajitpawar विजयी देखील झाले. मात्र या एक ते दीड वर्षाचा जो कालावधीमध्ये लोटलेला आहे याच्यामध्ये पवार कुटुंबामध्ये सारं काही अलबेल नाही अशी साधारणतः स्थिती पाहायला मिळाली होती. कारण दिवाळी पाडवा जो पवार कुटुंबाचं आकर्षण असतो, पवार कुटुंबातला प्रत्येक सदस्य लहानांपासून मोठ्यापर्यंत प्रत्येक सदस्य या दिवाळी पाडव्याला गोविंद बागेमध्ये एकत्र येत असतो. मात्र या वर्षीचा हा पहिला पाडवा होता की या पाडव्याला गोविंद बागेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा पाडवा झाला. इकडं का काटेवाडीमधलं जे शरद अजित पवारांचं निवासस्थान आहे तिथं अजित पवारांचा दिवाळी पाडवा झाला. मग निवडणूक झाली, मग अजित पवार निवडून आले. त्यानंतर मग आज अजित पवारांनी घेतलेली भेट आणि या भेटीमध्ये सुप्रिया सुळेंनी अजित पवारांचं केलेलं स्वागत आणि पार्थ पवारांना मारलेली मिठी, यामुळं पवार कुटुंबामध्ये पुन्हा एक सामंजस्याचं पर्व निर्माण होतंय का, काका पुतण्याचं मनोमिलन होतंय का, या चर्चांना उधाण आलं आणि त्या अनुषंगानं ही भेट रंगली, ही या भेटीची चर्चा झाली. आता दुसरी भेट आहे ती देशाचे गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी शरद पवारांची घेतलेली भेट. अर्थातच शरद पवारांचा आज वाढदिवस आहे, नेते भेटतायत, कार्यकर्ते भेटतायत, मात्र ही भेट यासाठी महत्वाची आहे की अमित शहा आणि sharadpawar हे दोघेही राष्ट्रीय पातळीवरचे मोठे नेते आहेत. त्यामुळे आणि दोघांनी मग एकमेकांवर केलेली टीका निवडणुकीच्या काळामध्ये, निवडणुकीच्या नंतरही महाराष्ट्रानं पाहिली, देशानं पाहिली. त्यानंतर आजच एक देश वन एक देश एक निवडणूक, वन कंट्री वन इलेक्शनचं जे विधेयक आहे त्याला केंद्रीय कॅबिनेटने मंजुरी दिलेली आहे आणि केंद्रीय कॅबिनेटनं मंजुरी दिली, पुढच्या काही तासामध्ये बातमी येऊन धडकली की अमित शहा हे शरद पवारांना भेटायला गेलेत. त्या ठिकाणी केक कटिंग झालं, त्या ठिकाणी अमित शहांनी शरद पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या भेटीवरनं राज्याच्या राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणावर चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते. अर्थातच शरद पवारांची दिल्ली दरबारी, दिल्लीमध्ये मोठा वट आहे. पन्नास वर्षाहून अधिक शरद पवारांची संसदीय कारकीर्द आहे आणि आज मितीला sharadpawar हे असे नेते आहेत ज्यांनी विधानसभेत काम केलंय, ज्यांनी विधान परिषदेत काम केलंय, ज्यांनी लोकसभेमध्ये काम केलंय आणि आता जे राज्यसभेचं प्रतिनिधित्व करतायत. विधिमंडळाच्या सर्व सभागृहांमध्ये काम केलेले sharadpawar हे नेते आहेत. पन्नास वर्षाहून अधिक त्यांची संसदीय कारकीर्द आहे. त्यामुळे एक देश एक निवडणूकच्या विधेयकाच्या अनुषंगाने पुढच्या आठवड्यामध्ये हे विधेयक संसदेच्या पटलावर येण्याची शक्यता आहे आणि त्या अगोदर झालेली ही भेट, यामुळं ही या भेटीची राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते. राज्याच्या राजकीय वर्तुळामध्ये मोठ्या प्रमाणावर या भेटीची चर्चा होताना पाहायला मिळते. मग प्रवीण दरेकरांनी असं सांगितलं की राजकारणाच्या ठिकाणी राजकारण आणि महाराष्ट्राची देशाची राजकीय संस्कृती ही आहे आणि ती संस्कृती आता फॉलो केली गेली पाहिजे. आज सकाळी जेव्हा अजित पवारांना या संदर्भात प्रश्न विचारला होता त्यावेळी त्यांनी यशवंतराव चव्हाणांचा दाखला दिला की यशवंतराव चव्हाणांनी जे आम्हाला दूरदृष्टी दूरप्रेरणेचं राजकारण आम्हाला शिकवलेलं आहे, त्या राजकारणावर, दूरगामी राजकारणावर आम्ही राजकारण करतो. राजकारणामध्ये विरोधी पक्षांशी, राजकारणामध्ये कठोरता ठेवून चालायचं नसतं. त्यामुळंही आणि तीच म्हणजे आज अमित शहांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेणं, हे अर्थातच या दोन भेटी ज्या आहेत त्या इंटरेस्टिंग महत्वाच्या आहेत. sharadpawar हे आज पंच्याऐंशीव्या वर्षामध्ये पदार्पण करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकोणीसशे चाळीस मध्ये शरद पवारांचा जन्म झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत जर आपण पाहिलं तर शरद पवारांच्या भेटीसाठी हे दोन महत्वाचे नेते, सकाळी ajitpawar, आता अमित शहा, या दोन्ही भेटींमध्ये अर्थातच अमित sharadpawar अजित पवारांनी तर स्पष्टपणे सांगितलं की आज पवार साहेबांचा वाढदिवस असतो आणि उद्या पवार साहेबांच्या पत्नी प्रतिभा पवारांचा वाढदिवस असतो. म्हणजे अजित पवार असं म्हटलं की आज साहेबांना शुभेच्छा द्यायला आलोय, उद्या काकींचा वाढदिवस आहे, त्यामुळे काकींनाही ऍडव्हान्स मध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा, आणि त्यामुळे ही भेट झाली कौटुंबिक भेट आहे. मग त्या भेटीवर रामदास आठवलेंची प्रतिक्रिया आली होती, त्या भेटीवर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली की ज्यांनी त्रास दिला तेच आज निष्ठूर भेटायला जात आहेत, असं sanjayraut sharadpawar अजित पवारांच्या भेटीवर म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे ही भेट झाल्यानंतर आता अमित शहा शरद पवारांना भेटायला गेलेले आहेत. या भेटीमध्ये नेमकी वाढदिवसाच्या शुभेच्छाच दिल्या गेल्या की कोणती राजकीय चर्चाही झाली हे मात्र गुलदस्त्यात आहे, जे पुढच्या काही दिवसांमध्ये या भेटीचा तपशीलही कदाचित माध्यमांसमोर येऊ शकतो, आपल्या समोर येऊ शकतो. तुर्तास जर आपण पाहिलं तर शरद पवारांचा वाढदिवस या दोन भेटींमुळे विशेष चर्चेत राहिला. याबरोबर या बातम्यांसह प्रमुख राज्यातल्या देशाच्या राजकारणातल्या प्रमुख घटना घडामोडी घेऊन मी तुमच्या समोर त्याचं विश्लेषण करणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.